तर कोणी म्हणे वासुदेव देवकीचा, पण बाळ हा गोकुळाचा अन मित्र असे गवळ्यांचा. भगवान श्रीकृष्ण जगातील सर्वाधिक अडचणी, जगातील सर्वात जास्त समस्या ज्यांना प्राप्त झाल्या आपल्या आयुष्यामध्ये, ज्यांना लाभल्या, ते अर्थात भगवान श्रीकृष्ण. आणि मग भगवान श्रीकृष्णानं कधी कोणा ज्योतिषाकडे आपला हात दाखवला नाही, कधी आपलं भविष्य जाणून घेतलं नाही. त्यांना जन्माला येण्याआधीच त्यांना मारण्याची योजना आखली गेली होती. कंस मामाने त्यावेळी त्या भगवान श्रीकृष्णाला मारण्याची योजना आखली गेली होती. कित्येक राक्षस पाठवले होते. अहो इतकंच काय, तर भगवान श्रीकृष्णानं आपल्या आयुष्यात सतत अवलंब केला, वापर केला तो अर्थात कर्मयोगाचा. आणि म्हणूनच ज्यावेळी महाभारत घडत होतं, अर्जुनानं समोर आपले भाऊ पाहून आपली अस्त्र सगळी खाली टाकून दिली होती, अगदी हात पाय गाळून बसला होता. त्यावेळी भगवान त्या अर्थात त्या गोकुळात जाणाऱ्या, गोकुळात त्यांच्या भोवती फिरणाऱ्या अर्थात गोपिका, मग त्या गोपिका आपल्या डोक्यावरून असणाऱ्या माठामध्ये दूध, दही, लोणी, तूप घेऊन जायच्या. भगवान श्रीकृष्ण त्यांची वाट अडवायचे आणि मग ती वाट अडवून कधी त्यांचे माठ फोडले जायचे, दही, दूध, तूप, लोणी मागितलं जायचं. आणि अशा प्रकारे थोडक्यात त्यांच्यामध्ये चेष्टा मस्करी ह्या व्हायच्या. आणि त्यावेळी ही गवळण अक्षरशः त्या गवळणी भगवान श्रीकृष्णाला विनवण्या करायच्या आणि त्या विनवण्या आपण ऐकूया पुढील गीतातून.
सुरू होतं. आणि मग पूर्व दिशेला गुलाल उधळण येणाऱ्या सूर्यनारायणाचं स्वागत घराघरातील गृहलक्ष्मी अगदी सडा सारवणानं आणि तुळशी वृंदावनात दिवा ठेवून करत असे. आणि मग ह्या आमच्या माय माऊली त्या घराच्या बाहेर जे जातं असायचं त्या जात्यावर ते दळण दळायच्या आणि ही जात्यांची घरघर आपल्या कानी पडायची. ही जात्यांची घरघर सुरू असताना आपल्या माय माऊलीला ते कष्ट जास्त वाटू नयेत म्हणून ही माऊली आपल्या कपाळावरचा घामाचा थेंब आपल्या पदराच्या शेवाने पुसत आपल्या मनातील ज्या काही व्यथा असतील, आपल्या माहेरपणाच्या आठवणी असतील, त्या ओव्यांच्या माध्यमातून त्यावेळी प्रकट करायच्या आणि आपला जो भार असायचा तो भार काहीसा हलका करायचा. आणि मग त्या ओव्यांच्या मंजूळ स्वरांमध्ये आगमन व्हायचं ते अर्थात वासुदेवाचं. कृष्ण भक्ती हाच त्याचा वसा, डोक्यावरील मोरपिसाची टोपी, हातात असणाऱ्या पावा आणि मुखी असणारं श्रीकृष्णाचं नाम जणू काही त्याच्या कृष्ण भक्तीचा केंद्रबिंदू दर्शवणार असा हा वासुदेव दिवसाच्या सुरुवातीलाच निस्वार्थ दानाचं आणि शुद्ध आचरणाचं दान मागायचा. हा वासुदेव अंगणी आल्यानंतर मग घराघरातील गृहलक्ष्मी आपल्या घरात जे काही धान्य असेल ते धान्य घेऊन बाहेर यायच्या. हा आपला वासुदेव झोळी अशी खुली करायचा.
रामाच्या पारी उजळून आलं आभाळ रामाच्या पारी. देवाची स्वारी हा. सुरव्या संग ईर्षा करतोय अंधार गा अंधार, उजेड त्याला गिळतो म्हणून बेजार गा बेजार. पापाच्या मोर पुण्याई धरती या भारी, अन गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासु. नारायणाचं रूप खेळवी धरतीला गा धरतीला, आणि सरीन चांद चमकवी रातीला गा रातीला. ही जिद्द कल्याणा पायी असावी दारी, अन गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली. बावरल्या राणी कृष्ण वाजवी पावाड बावरल्या राणी. तुमच्या आधी पाखरे उठली घरट्यात गा घरट्यात.
अन गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, अन गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. हे दान पाऊल दान पाऊल वासुदेवाला दान पाऊल, हे दान पाऊल दान पाऊल वासुदेवाला दान पाऊल, हे दान पाऊल दान पाऊल वासुदेवाला दान पाऊल, दान पाऊल दान पाऊल वासुदेवाला दान पाऊल.
कसं काय वाटतंय? थंडी वाजते? एसी थोडासा चिल्ड झालाय, बरोबर आहे की नाही? आता इतका प्रशस्त हॉल आहे, थोडेफार एसी होणारच. ही जर थंडी घालवायची असेल तर एक साधा आणि सरळ सोपा उपाय, आपले दोन्ही हात असे बाजूला घ्यायचे आणि उजवा हात डाव्या हातावर जरा आपटायचा आहे. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. ये बात. हा, चला तर मंडळी, आज हे आपला सकल मराठा समाज, या समाजाच्या माध्यमातून आपण सारे मराठी जण या घाटकोपरमधील आपले मराठी बांधव भगिनी एकत्र आलेलो आहोत आणि आयोजन, हे सुंदरसं आयोजन सन्माननीय म्हामुणकर सर यांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे.
थंडी निघून जाईल.
महाराष्ट्राची लोकधारा सादर करत असताना आता वासुदेव आला, वासुदेव आल्यानंतर मग आपल्या घरातील शिरप्या, आमचा शेतकरी बांधव आपल्या ढवळ्या पवळ्याची जोडी घेऊन, ही बैल जोडी घेऊन शेतावर निघालाय नांगरणी करायला, शेतीची कामं करायला. आणि मग ही शेतीची कामं करत असताना म्हणतात ना की आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे, आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि ह्या काळ्या मातीतून सोनं पिकवणारा तो अर्थात आपला बळीराजा. जर त्यानेच पिकवलं नाही तर आपल्याला खायला मिळणार तरी काय? आणि मग या महाराष्ट्राला घडवण्यामागं, या भारत देशाला घडवण्यामागं ज्यांचा फार मोठा हात आहे ते अर्थात आपले शेतकरी बांधव. हे शेतकरी बांधव नुसतीच शेती करत नाही, पण ही शेती करत असताना ही आपली जी कामं आहेत ती सुसह्य व्हावी ह्याकरता शेती करत असताना आपली काही पूर्वजाप्रमाणे म्हणजे पारंपरिक जी काही शेतकरी गीतं असतील ती गाती गाणी गुणगुणत ही कामं करत असतात. चला तर मंडळी, आपला असाच हा शिरप्या निघालाय शेतीच्या बांधावर ढवळ्या आणि पवळ्याची जोडी घेऊन.
जीवा शिवाची बैल जोड.